छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस तारखेला आहे, म्हणजे अगदी पंधरा दिवसापेक्षा कमी अवधी राहिलेला आहे. शिवनेरी किल्ल्यावर नेमकी काय परिस्थिती आहे, काही ठिकाणच्या दगडी निखळल्यात का, किंवा वन विभाग असेल, पुरातत्व विभाग असेल, काय काय उपाययोजना केलेली आहे, स्वच्छतेच्या बाबतची काय दखल घेतलेली आहे, हे आपण पाहिला. शिवनेरी किल्ल्यावर चाललेलो आहोत. आता आपण मगाशी मॅडमला विचारलं की बाबा सकाळी सहापासून किती लोक म्हणजे पर्यटक इथं आलेत, तर सहाशे ते सातशे म्हणजे आठशेच्या आसपास सव्वा एक वाजेपर्यंत इथं पर्यटक येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक प्रेरणादायी शक्ती आहे. पर्यटकांना इथं या, आनंद घ्या आणि शिवनेरी किल्ल्यावर कुठल्याही प्रकारची काही वेगळा प्रकार घडणार नाही. म्हणजे स्वच्छता राखा, पाण्याच्या बाटल्या कुठे टाकू नका, कुठं विद्रुपीकरण करू नका, अशा प्रकारचं VIGHNAHAR TIMESचं तुम्हाला आव्हान आहे. चला तर आपण जाऊया शिवनेरी किल्ला पाहायला. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, किल्ले शिवनेरी.